श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रार्थना म्हणजेच माणुसकीची हाक. समर्थ म्हणाले, आपण दररोज देवासमोर प्रार्थना बोलत असतो आणि माणुसकी जर पाहायला गेलो तर आपल्यामध्ये माणुसकी आहे की नाही हे कसं ओळखायचं? या दोन गोष्टींमधील या दोन गोष्टीवर अधिक प्रकारे अधिक प्रमाणे जोर दिला पाहिजे. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण केवळ देवाला आणि उच्च शक्तीला साकडे घालत नाही, तर त्यासोबतच आपल्यातील माणुसकीला, सहानुभूतीला आणि इतरांच्याबद्दल काळजीलाही हाक मारतो. आपण देवाजवळ काय मागतो? जेव्हा आपण देवासमोर उभे राहतो, देवाची जी प्रार्थना असेल, श्लोक असेल ते आपण म्हणतो, परंतु देवापुढे आपण काय मागतो? बरोबर की नाही? आपल्याला ज्या संसारात, प्रपंचामध्ये ज्या गोष्टी हव्यात, जी आपली मागणी आहे तेच आपण देवाजवळ मागत असतो ना. आता माणुसकी घडवायची आहे, माणुसकीचं दर्शन आणि आपला जो स्वभाव आहे त्याचप्रमाणे आपल्यामध्ये असणारी माणुसकी कशा प्रकारे दिसून येईल? समर्थ म्हणाले, प्रार्थना म्हणजे देवाला किंवा उच्च शक्तीला केलेली ही विनंती, आपली इच्छा असेल किंवा कृतज्ञता व्यक्त करणं. बरोबर की नाही? ज्याप्रमाणे माणुसकी म्हटली तर माणुसकी म्हणजे माणूस म्हणून असलेल्या आपल्या मूलभूत गुणांचा, जसं की सहानुभूती, दया, प्रेम आणि इतरांबद्दलची काळजी यांचा स्वीकार करणे. आता पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आता मनुष्य म्हटलं की मनुष्याला शिकवण आहे ना, प्राण्यांना शिकवण आहे का? नाहीये. मग आपण कोणावरती प्रेम केलं पाहिजे? पशु पक्ष्यांवर मात्र दया करणं गरजेचंच आहे, कारण प्राणी मात्रांवर दया करावी. सहानुभूती, दया, प्रेम आणि इतरांबद्दलची काळजी करणं आणि त्यांचा स्वीकार करणं हीच खरी माणुसकी आहे ना. आपण काय करतो, फक्त आपण स्वतःच्या भल्यासाठी पाहत असतो, दुसऱ्यांच्या आयुष्यात काय असो किंवा नसो ते आपण पाहत पण नाही. परंतु आपल्या दरवाजामध्ये येणारे पाहुणे, त्यांचा आपल्याला मान सन्मान करता आलं पाहिजे. आपल्या घरामध्ये बघा पाळीव प्राणी असतील, त्यांना आदराने किंवा त्यांच्यावर प्रेम करणं, दया करणं हीच माणुसकी आहे ना. आपण काय करतो, जिथे बघा एखादा कुत्रा असेल, समर्थ म्हणाले कोणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. एखादा कुत्रा शांतपणे बसलेला आहे, त्याला आपण काय करतो, एखादा दगड असेल किंवा काठी असेल त्याच्यावर धावून जातो. काय गरज आहे? माणुसकीचं दर्शन याच कारणामुळे आपलं नाव खराब होतं. जर आपण जिथे श्वान बसलेले आहेत किंवा एखादा पाळीव प्राणी बसलेले, त्यांना जर आपण काही केलं नाही तर ते सुद्धा आपल्यावर काय करतील का? नाही ना. जर आपण त्यांना डिवचलं तर ते सुद्धा आपल्या अंगावर येतील. मग सुरुवात आपणच करतो. म्हणजेच काय, प्रार्थना म्हणजे माणुसकीची हाक. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण नकळतपणे आपल्यातील माणुसकीला जागे करत असतो आणि आपण इतरांबद्दल सहानुभूती दर्शवतो, त्यांच्या सुखासाठी आणि दुःखासाठी प्रार्थना करत असतो आणि त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करण्याची इच्छा व्यक्त करत असतो. म्हणजेच प्रार्थना करणं म्हणजे केवळ देवाला साकडं घालणं नाही. आपण देवाजवळ उभे राहतो, देवाजवळ जोरजोरात प्रार्थना म्हणत असतो, आरती करत असतो, म्हणजेच देवाला साकडं घालणं आहे का? नाही आहे. तर आपल्यामध्ये जे काही कमतरता आहे, आपल्यामध्ये जो स्वभाव बदलायचा आहे, आपल्यातील माणुसकी जिवंत करायची आहे, आपल्यामध्ये माणुसकीला जागृत करणं आणि इतरांबद्दलची काळजी व्यक्त करणं म्हणजेच प्रार्थना. एखाद्या गरजू व्यक्तीसाठी प्रार्थना करणे. बघा, प्रत्यक्षपणे एखाद्या व्यक्ती आजारी, त्या आजारी व्यक्तीसाठी देवासमोर हात जोडणे आणि त्याच्या त्याच्यासाठी बघा प्रत्यक्षपणे प्रार्थना करणं म्हणजे केवळ देवाला त्या व्यक्तीला मदत करण्याची विनंती करणं नाही, त्या व्यक्तीला मदत करण्याची विनंती करणंच नाही, तर त्या व्यक्तीच्या वेदना आणि अडचणींशी सहानुभूती दर्शवणं आणि तिच्यासाठी काहीतरी चांगलं करण्याची इच्छा व्यक्त करणं म्हणजेच माणुसकीचं दर्शन. आता आपण बघा हॉस्पिटलमध्ये जात असतो, आपले नातेवाईकसुद्धा असतात, आपले मित्रमैत्रिणीसुद्धा असतात आणि कोणी आपले नातेवाईक जर आजारी असेल तर त्याला आपण नारळ पाणी घेऊन जातो. आता नारळ पाणी घेऊन गेल्यानंतर जर आपल्याला कोणी तिथे विचारलं नाही तर आपल्यामध्ये माणुसकी दिसून येते का हो? विचार करा. अगोदर त्या व्यक्तीचे जे पेशंट आहेत बघा प्रत्यक्षपणे ते अतिशय घाबरलेले आहेत. जे समोर त्यांचे नातेवाईक आहेत ते सुद्धा दडपणाखाली आहेत. कारण का प्रसंग ओढावलेला आहे आणि तिथे आपण जाऊन जर आपण प्रत्यक्षपणे बघा नारळ पाणी घेऊन गेलो आणि तिथे आपल्याला कोणी असं विचारलं नाही तर आपण रागाने घरी घरी येतो. परंतु आपल्यामध्ये माणुसकी दिसली पाहिजे. काय झालं, कसं झालं, म्हणजे आपण विचारणं गरजेचं आहे. त्यांनी जर विचार विचारलं नाही, आपण काय म्हणतो, अरे फुकटचं गेलो, त्याने आम्हाला काही विचारलं नाही, काही बोललं नाही, हाक मारली नाही. आपण असं करत असतो. म्हणजे जर पाहायला गेलो तर जे कोणी आजारी आहेत तर त्यांच्यासाठी देवाजवळ प्रत्यक्षपणे प्रार्थना करणं गरजेचं आहे. सहानुभूती दाखवणं गरजेचं आहे. म्हणजे इतरांसाठी चांगले विचार आणि भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे. भाग कसा दिलेला आहे जर आपण पाहायला गेलो ना, एक बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला दोन वेळच्या जेवणाची गरज होती, कारण तो भुकेलेला होता. एक दिवस त्याने देवाला प्रार्थना केली, हे देवा, मला खूप भूक लागलेली आहे, माझ्या कुटुंबाला खायला दे. त्याचवेळी गावात एक श्रीमंत माणूस येत होता. त्याला त्या गरीब माणसाची दया आली आणि त्याने त्याला जेवायला बोलावले. नंतर त्या गरीब माणसाने विचार केला की मी देवाला प्रार्थना केली आणि देवाने मला मदतसुद्धा केली. म्हणजे प्रार्थना म्हणजे देवाला केलेली साथ, पण देवाने ती माझ्यासाठी एका माणसाच्या रूपात पाठवली. जेव्हा आपण एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करतो ना, तेव्हा तीच मदत देवानेच पाठवल्यासारखी असते. प्रार्थना म्हणजे केवळ देवाला साकडं करणं नाही, तर गरजू माणसाला मदत करणं म्हणजे माणुसकीचा हात पुढं करणं. आपल्यामध्ये सुद्धा माणुसकी पाहायला मिळाली पाहिजे, कारण आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर हात जोडून प्रार्थना बोलत असतो, श्लोक म्हणत असतो, आरती म्हणत असतो. परंतु आपल्याला जर कोणी विचारलं तर त्यांची उत्तरं आपल्याला देता आली पाहिजे.
म्हणजे ज्या प्रकारे माणुसकी हा शब्द आपल्यालाच लागू पडतो. समोरची व्यक्ती काय बोलत आहे, जर त्या व्यक्तीला आपल्याकडून उत्तरच मिळाले नाही तर समोरची व्यक्ती आपल्याला कधीच प्रश्न विचारणार नाही. आणि जर त्या प्रश्नांचं उत्तर आपण बरोबर दिलं तर अनेक कुठलेही प्रश्न जरी असतील तर ती आपल्याला विचारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थांनी उत्तम असा भाग दिला ना, प्रार्थना करणं म्हणजे देवाला साद घालणं नव्हे, तर प्रत्यक्षात आपल्याकडून माणुसकीचं दर्शन कसं घडता येईल, आपल्यामध्ये असणारी माणुसकी, त्या माणुसकीचं प्रत्यक्ष दर्शन लोकांपर्यंत कसं पोहोचेल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मदतीचा हात पुढं करणं. एखाद्याला गरज पडली तर मदतीचा हात पुढं करणं हे आपलं कार्य आहे. एखादी व्यक्ती अडचणीत आहे तर त्या अडचणीमध्ये आपण स्वतःहून पुढे गेलो पाहिजे आणि मदतीचा हात पुढे करता आला पाहिजे. ती व्यक्ती बोलणारी असो किंवा न बोलणारी असो, परंतु तिच्यावरती काही संकट उभे राहिलेले आहेत, अडचण आहे आणि त्या अडचणीवर मात करण्यासाठी आपण स्वतःहून हात पुढं केला पाहिजे, कारण त्यातच खरी माणुसकी आहे. म्हणून प्रार्थना म्हणजे माणुसकीचा हात. जय जय रघुवीर.